अकोल्यात अवैधरित्या राहत असलेल्या बांगलादेशी नागरिकांबाबत भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी आज रामदासपेठ पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली. यावेळी त्यांनी 80 बांगलादेशी नागरिकांनी सादर केलेली खोटी कागदपत्र देखील पोलिसांना दिली. अशा प्रकारे बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना खोटी कागदपत्र देणाऱ्या अधिकारी आणि तहसीलदारांवर कारवाई केली जाणार असल्याची माहितीही सोमय्या यांनी यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
गुन्हा 12 लोकांच्या विरोधात झालेला आहे, दोघांना अटक झाली आहे, पण आज जे 80ची यादी दिली आहे त्यात आणखीन अटक वाढणार. मी तहसीलदारला पण विनंती केली आहे, तहसीलदारनी पण खोट्या पद्धतीने बेकायदेशीररित्या फक्त आधार कार्डच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र दिलं, ही तहसीलदारची पण चूक आहे. आता काम करायचं आहे तहसीलदार आणि कलेक्टर त्यांनी जे गोंधळ घातलाय त्याचा रिपोर्ट त्यांनी पोलिसांना द्यावा.
यापूर्वी किरीट सोमय्या यांनी अकोल्यातील 12 जणांविरोधात तक्रार केली होती. त्यापैकी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे.